जय शिवराय मंडळी, तुम्हाला तर माहिती आहे आज मी आली कुठं नगर कार मॉलला. इथं काही कस्टमर पण आले, ते आपण त्यांचा रिव्ह्यू घेऊ का ते कुठून आले, कशाला आलेत आणि इथंच का आले. चला.
कितीच मॉडेल आहे?
ही 2014ची गाडी आहे.
हां, अच्छा.
सेकंड ओनर आहे.
हां.
CNG company fitted गाडी. तुम्हाला मी 3 लाख रुपये किंमत सांगितली. याच्यामध्ये थोडंफार निगोशिएट होईल. तुम्हाला मी 2.5 लाख रुपये गाडीवर लोन करू.
2.5 लाख रुपये.
3 लाख रुपये आमची ऑफर आहे. तुम्हाला काय चालते तुम्ही मला सांगा, त्याप्रमाणे मग आपण ठरवू.
मग तुम्ही सगळं RTOचं सगळं करून देणार का नाव?
हो, RTOचा खर्च आमचा राहील. तुम्हाला गाडी मी लोन करून देते तेवढी. आता तुम्हाला लोन किती करायचं ते तुमच्या याच्यावर आहे, किती करायचं.
अडीच लोन मग
अडीच गाडीवर लोन होत आहे आजच्या मितीला.
तर आम्ही समजा तुम्हाला 50 देऊ आणि 2 लाख लोन करू.
काही अडचण नाही ना, तर तेवढ्यात नाही होणार.
नाही नाही.
हा, गाडी अडीच लाख रुपयात होणार नाही ना गाडी.
50 cash देऊ.
गाडीवर 2.5 लाख रुपये लोन होत आहे. गाडी मी 2,75,000 रुपये तुम्हाला फायनल देईल. 25,000च डाऊन पेमेंट द्या मला, 2.5 लाख लोन करून देतो.
नाही, आमचं तर होतं बुवा, आता आलोय मिरज जाऊन तुमचं नाव ऐकून समजा.
नाही, तुम्ही आलात, मिरजगावला भरपूर गाड्या दिल्या.
नाही का? कस्टमर हा नाही, मग कस्टमरने आम्हाला पाठवलं ना तुमच्याकडे.
तुमच्या सारख्या ग्राहकांच्या जीवावरच आमचा धंदा चाललाय, तुमच्या विश्वासावरच आम्ही टिकून आहेत. आज तुम्ही एवढं उन्हातानाच एवढं लांब आले, कुठेतरी तुमच्या स्वप्नांना आम्ही सहकार्य करून पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहे.
अडीचला करावं, आमची फायनल इच्छा आहे.
नाही. एवढं कमी होत नाही. 2,75,000 रुपयाला तुम्हाला गाडी देईल.
नाही, अडीचला करा फायनल.
जसं मी इंस्टाला टाकलंय त्याचप्रमाणे मी तुम्हाला शब्दाला शब्द आहे. 25,000 डाऊन. मी तुम्हाला 3 लाख रुपये सांगितले होते, तुम्ही अडीचवर अडून या. सुवर्ण मध्य काढून 2.75ला आपण फायनल करून टाकू. ए, चावी आण रे.
ठीक आहे, काय अडचण नाही.
हो.
2.75, 2.75 डन करून टाकू. उलट.
या इकडला.
काका, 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 थांबा थांबा. कुठून आलेत तुम्ही?
आम्ही मिरजगाव.
घेतली का गाडी?
हो, घेतली ना.
पडली का पसंत?
हो, छान आहे गाडी.
कशी वाटते कंडिशन गाडीची?
गाडीची कंडिशन एकदम टॉप आहे.
तुम्ही मिरजगाववरून एवढ्या लांब आले, तुम्हाला दुसरीकडे नाही कुठं सजेशनला भेटलं का?
हो. इंस्टाग्रामला पाहून ह्यांचं म्हणजे नाही का व्यवहार वगैरे चांगले त्यांचे.
अच्छा. हा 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 हा.
त्या हिशोबाने आलो इथं आणि आम्हाला बी त्यांनी शब्दाला मान दिला की बाबा अडून नाही राहिले की बाबा त्या पैशाच्या त्यांनी 3 लाख सांगितले, मी अडीचला मागितले.
हा हा.
त्याच्यामध्ये डिस्कशन करून आम्ही ते व्यवहार झाला आमचा.
मधल्या मध्ये तुम्ही मिटलं तुमचं.
हो.
गाडीची कंडिशन वगैरे A1 वाटते ना?
हो, टॉप आहे एकदम.
आणि डॉक्युमेंट्सचं?
डॉक्युमेंट ते पूर्ण करून देणार सगळं त्यांचं लोन वगैरे.
हा ना, सगळी जबाबदारी त्यांची, लोन डॉक्युमेंट सगळी त्यांची. अरे वा, पेढे बिडे आहेत का नाही गाडीचे मग?
त्यांना आम्ही मग आता पेढे घ्यायचे ना, आता हार वगैरे आणायचे ना आता.
<laughs>
आता तर व्यवहार झाला, आता इथं जवळ नाही ना काही.
अच्छा, चांगले चांगले.
हो हो.
कुणासाठी घेतली गाडी?
हे आमच्यासाठीच घेतली, घरगुती फॅमिलीसाठी.
फॅमिलीसाठीच ना?
हो.
फॅमिलीसाठीच ना? अरे वा.
काय होते आता हे टेम्परेचर भरपूर, टू व्हीलरवर जायचं म्हणलं तर मग खूप त्रास होतो, लहान मुलं वगैरे, आणि मग ही छोटी गाडी परवडते आपली.
हा, परवडते. टू व्हीलरच्या आजकाल ज्या किमती बघितल्यात तर त्याच्यातच थोडी जास्त हे करून तर मग हा, मग त्याच्यात थोडं भर टाकून फोर व्हीलर येते चांगल्या कंडिशन मध्ये, आहे का नाही?
हा, CNG वगैरे. हो, 1.5 लाख सव्वा लाखच्या आसपास टू व्हीलरची किंमत आहे. हो. हो हो हो.
वा वा वा.
आणि सर्वसामान्य माणसाला म्हणजे ते आता बरोबर असं आहे, हा.
खिशाला परवडणार आहे. सगळ्यांनी यायचं आणि नगर कार मॉल मधून गाड्या घ्यायच्या.
गाड्या घ्यायच्या.
खिशाला परवडणाऱ्या गाड्या आहेत. मग सगळ्यांनी आवर्जून या आणि गाड्या खरेदी करा.
हो हो
आणि तुम्हाला पेढे द्या की आता.
हो, देतो ना आता. हे चला, आपण जाऊ घेऊन, ट्रायल ट्रायल मारू आणि पेढे घेऊन येऊ.
काका, अभिनंदन, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
तर मग वाट कसली बघताय? जुन्या गाड्यांचं माहेरघर म्हणजे नगर कार मॉल. मग या आणि आपली स्वप्न साकार करा आणि आपल्या आवडीची आणि पसंतीची गाडी घ्या.